Kakda जर गाव म्हटलं तर राजकीय दृष्ट्या महत्वपूर्ण गाव, 8-9 हजार लोकसंख्या जवळपास. मागच्या वेळेस तुम्हाला काकडाचा आकडा दाखवला नाही निवडणुकीच्या वेळेस, भलीच मजा आली होती. पण काकडा गावात की नाही एक जर असं लेखाचं काम मागं राहिलं तर ते म्हणजे या गावात की नाही स्मशानभूमीच नव्हती ना. पाणी पावसाळ्याचा एखादा गेला की वज्जर वाक्य होत, टायर आणू का घातले घातले मिळत नाही एक तर त्याच्यानं भल्ले वाक्य होत जाते. या गावाचे एक नवलकर जे आहेत त्यांनी या ठिकाणी जागा दिली आणि याच जे सध्या बॉडी निवडून आली याने एक पहिलं आश्वासन दिलं की बुवा आम्ही निवडून आले की साऱ्यात पहिलं जे काम करू की नाही स्मशानभूमी करू. आता स्मशानभूमी म्हणजे विनोदाचा विषय नाही आहे, माणसाला शेवटी तिथे जावंच लागते, प्रत्येकाला जावं लागते म्हटलं तर त्या स्मशानभूमीचा लोकार्पण मोठ्या म्हणजे उत्साहात या ठिकाणी होत आहे. पाहू आपण पुरा कार्यक्रम. सोबत या गावच्या सन्माननीय सरपंच सौभाग्यवती संगीताताई आहेत. संगीताताई, तुम्ही ज्या पद्धतीनं वचननाम्यात सांगितलं होतं की स्मशानभूमी करू, आता स्मशानभूमी झाली आहे, तर पहिल्या तुमच्या भावना एक लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्या हातातून पहिलं लोकार्पण होत आहे बा.
हे बरोबर आहे. मला हे स्मशानभूमी होऊन राहिली पहिल्यांदा, त्यात मग खूप आनंद वाटतोय आणि सर्वप्रथम मी त्या नवलकर भाऊंचे खूप आभार मानते, कारण त्यांनी जागा दिली आणि त्या जागेमुळेच आमचं हे स्मशानभूमीचं काम पूर्ण झालं.
ताई, मी निवडणूक या गाव कालखंडात तुमच्या गावात फिरलो, कोपरन कोपर फिरलो तुमच्या गावात, तुम्हाला माहीतच आहे काकडाचा आकडा भल्ला प्रसिद्ध झालता जिकडे तिकडे. तर कसं आहे, तुम्ही वचननामा ज्यावेळेस दिला होता त्यावेळेस आणखीन काही प्रश्न होते, तर त्या प्रश्नाची पूर्तता करायसाठी तुमचं आता कोणत्या प्रकारचं योगदान राहील सांगा बरं जरासं.
आता जे मी वचन दिलं होतं की पाण्याचा प्रॉब्लेम खूप मोठा होता, तो पूर्ण करण्याचा खूप प्रयत्न केला मी. आणि आता नवीन बोर पण सुरू केला, तिथं आता पाईपलाईन वगैरे येणं चालू आहे, ते पण पूर्ण करणार आहे. आणि ज्या ज्या गावातल्या ज्या ज्या समस्या मी पूर्ण सांगितल्या होत्या, ह्या ह्या करणार आहे, त्या तर मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतच आहे आता. आणि त्यात मला गावकऱ्यांची खूप साथ आहे आणि आमचे जे कार्यकर्ते आहे त्या कार्यकर्त्यांची तर खूपच मोठी साथ आहे. असे साथ आम्हाला 5 वर्षापर्यंत राहू द्या, हीच विनंती आहे सगळ्यांना.
तर माझ्यासोबत या गावचे आणखीन सन्मान्य उपसरपंच अनिस्का भाऊ आहेत. भाऊ, प्रचाराच्या वेळेस मी दोन्ही एकूण फिरलो, तुमच्या एकूण फिरलो, त्याच्या एकूण फिरलो, पण ज्या पद्धतीनं लोकांना तुम्हाला निवडून दिलं, आता लोकांच्या ज्या विकासाच्या भावना त्या परिपूर्ण करायसाठी तुमचं कोणत्या प्रकारचा प्रयत्न आणि योगदान राहील सांगा जरासं.
आता लोकांच्या ज्या समस्या आहेत ते आम्ही पूर्ण करायची पूर्ण पूर्ण मेहनत करू आणि पूर्ण कामं निश्चित करू. पूर्ण कामे चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या याने करण्याची आमची
तर माझ्यासोबत या गावचे एक प्रतिष्ठित नागरिक आहेत. दादा, मी आता पाहतो ना, मला निरा फोन, मा धुरा चोरला, मा वावरात रस्ता आणि हे ते काय. राजू, या ठिकाणी 1 एकर जमीन जर म्हटली ना, कमीत कमी 15 लाख रुपयाची आहे. तर राजू, लय तुमच्या गावातले लोक एकदम सिनेबाज आहेत.
आणि सिनेमाज म्हणजे आमच्या इथं हे बरेच दिवसापासून हे जागा त्यांनी म्हणजे मशानभूमीसाठी गव्हर्नमेंटनं हे जागा त्यांची घेतली होती, म्हणजे मशानभूमीसाठी बुवा द्या म्हणून, तर त्यांनी ते मशानभूमीसाठी जागा दिली. आणि त्यानंतर हे म्हणजे किसनरावजी नवलकर हे व्यक्ती त्यावेळेस म्हणजे त्यांनी कोणत्याही प्रकारचं हे न करता गावासाठी बा मशानभूमी झाली पाहिजे, तर याच्यासाठी त्यांनी तिथं जागा त्यांनी दिली, त्यांचे 1 एकर जागा त्यांनी दान केली. आणि त्यामधून आतापर्यंत आमच्या इथं कोणत्याच प्रकारची सोय नव्हती मशानभूमीची. हिंदू स्मशानभूमीसाठी अजिबात जागा नव्हती. उघड्यावर कुठे वारा पाणी हवा याच्यात आम्हाला प्रेत जाळावं लागत होते, त्याचे हे करावं लागत होतं, दफन करावं लागत होतं. तर आता ह्या मशानभूमीमुळं इथं एक व्यवस्था झाली आहे, गावाची व्यवस्था झाली.
माझ्यासोबत आणखीन या गावचे एक नागरिक आहेत प्रशांत दादा. पाणी पावसात राजे वज्र वाक्य होत असतील आणि त्याचं काय सांगता येत नाही ना, कोणा टाइमले कोणाला बोलावून येईन बिचारायला जावं लागेल. तर अशा टाइमात आणि आज जे परिस्थिती निर्माण झाली याच्याबद्दल एक सर्वसामान्य नागरिक म्हणून सध्या जे प्रस्थापित या ठिकाणी ग्रामपंचायतची कार्यकारिणी आहे, काय शुभेच्छा आहेत तुमच्या?
खरं तर सांगायचं झालं तर गावातील लोकांना स्मशानभूमीची आठवण त्याच वेळेस यायची की ज्या वेळेस कोण्या प्रेताची भर पावसाळ्यामध्ये अवहेलना व्हायची आणि हा मुद्दा त्याच वेळेस उठून उभा व्हायचा की आपल्या गावात स्मशानभूमी नाही आहे. आजूबाजूच्या गावातील लोक जे होते ते आमची टिंगल करायची, एवढं मोठं गाव आणि तुमच्या इथं स्मशानभूमी नाही आहे. आणि खरोखर निवडणुकीतील जाहीरनाम्याप्रमाणे ज्या वचन दिलं होतं संगीताताई श्रीकांतजी अपाले यांनी की मी गावातील मूलभूत सुविधांना प्रथम प्राधान्य देईन, त्या प्राधान्यापैकी एक काम म्हणजे स्मशानभूमीचं. आज फक्त हा स्मशानभूमीसाठी जागा होती, सर्व होतं, फक्त विषय होता समन्वयाचा की समन्वय साधून सर्वांना जवळ आणून आणि वैचारिक दृष्टीने प्रत्येकाशी बोलून हा प्रश्न सोडवायची गरज होती. आणि तेच काम आमच्या सरपंचा सौ संगीताताई श्रीकांतजी अपाले यांनी केली. आणि खरोखर एक गर्वाची बाब म्हणजे की या शेताचं दानपत्र समजा नवलकर यांच्या नावे होतं, त्यांचे चिरंजीव संतोष किसनराव नवलकर आणि सचिन किसनराव नवलकर यांनी कोणतीही आडकाठी न करता या जागेचं आम्हाला ग्रामपंचायतीला दानपत्र करून दिलं. आणि खरोखर एक कौतुकाची बाब म्हणजे की एक मुस्लिम असून सुद्धा हिंदू स्मशानभूमीसाठी या शेतीचा वाहितदार असून आमचे जे शराफत मुल्ला आहेत त्यांनी कुठलीही आडकाठी न करता जर तुमची हिंदूची स्मशानभूमी होत असेल तर मी माझा त्यावरचा हक्क सोडून तुमच्यासाठी जागा उपलब्ध करून देतो, हे त्या खूप खूप मोठी भूमिका त्यांनी पार पाडली.
माझ्यासोबत या गावचे कर्तव्यदक्ष नागरिक शेखर पाटील बोंडे आहेत. बहुप्रतीक्षित लय दिवसात आपल्याला अपेक्षित होतं की बुवा या ठिकाणी स्मशानभूमी व्हा. आज हे कार्य आपल्या गावात पूर्णत्वात जात आहे आणि एक शिलेदार म्हणजे निवडणुकीच्या वेळेस शिलेदार असणार शेखर भाऊ, आज तुमचं पहिलं यशस्वी पाऊल पडत आहे, तुमच्या काय सदिच्छा आहे?
तसं पाहिलं तर आमच्या गावात खरोखरच या गोष्टीपासून आम्ही खूप उपेक्षित होतो. त्याच्यानंतर आतापर्यंत आम्ही ज्या लोकांचं हे पाहिलेलं होतं की ते जे लोक आम्हाला सांगत होते की आपल्या गावात हिंदू स्मशानभूमी होणारच नाही आणि त्यांनी कुठलाही प्रयत्न केला नाही, तरी पण आमच्या इथं जेव्हा श्रीकांत भाऊ अपाले यांच्या नेतृत्वात जेव्हा हे सरकार स्थापन झालं, संगीताताई सरपंच झाल्या, तर तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी एक शब्द दिला होता की गावाला एक हिंदू स्मशानभूमी आपण सगळ्यात पहिल्यांदा करू, कारण का इतकं मोठं लोकसंख्येचं गाव आहे. प्रत्येक गावचे आम्ही खूप ठिकाणी जातो, स्मशानभूमी पाहतो, पण आपलं एवढं मोठं गाव असल्यानंतर इथं सुद्धा स्मशानभूमीची आवश्यकता आहे असं कधी कोणाला वाटलं नव्हतं. आमच्या गावात जागा वगैरे होती. त्याच्यानंतर श्रीकांत भाऊनं स्वतः त्याच्यात वैयक्तिक लक्ष घालून इथं जे ज्यांचे शेत होतं, त्याच्यानंतर शासकीय कामात जिथं जिथं त्यांना तिथं जावं लागलं तिथं करून तिथून त्यांनी ते पूर्ण करून आणलं. त्याच्यानंतर इथं आता आमच्या इथं विरोधी पार्टी वगैरे आहे, त्यांनी पण त्यांच्या परीनं जे काय त्यांना मदत करायची होती तशी केली. त्याच्यासाठी खरोखर त्याचे खूप आभार मानतो मी या गोष्टीसाठी. तरी पण श्रीकांत भाऊनी जो गावाला एक शब्द दिला होता की आपण असे आहेत दोन चार गाव, दोन चार कामं, ते आपण बस शेवटावर नेऊ, आपल्याला राजकारण ह्या विषय त्यांनी थोडासा बाजूला ठेवून गावाच्या सामाजिक दृष्टिकोनातून एक खरोखरच एक उत्कृष्ट पाऊल उचललेलं आहे. आणि आज आमच्या गावाला एक हिंदू स्मशानभूमी हे आज मिळालेली आहे. आज त्याचा आपण आता हा लोकार्पण सोहळा आपण आखो देखा हाल पाहत आहोत.
या गावचं बहुप्रतीक्षित असणाऱ्या स्मशानभूमीचा लोकार्पण झालं. विषय आता कसा, ज्या त्या लहानचुकले लहानचुकले गावात आहे, गावात त्या ठिकाणी स्मशानभूमीचे शेड होते, पण या गावात राजो किती दिवस इतके राजकारणी जर म्हणसाल या गावात खतरनाक खतरनाक राजकारणी आहेत, ते स्मशानभूमीचं आतापर्यंत शेड का झालं नाही काय माहित. मध्यंतरी या गावात मी पाणी पावसाळ्या टायमात एका अंत्यविधीवर आलतो राजो, वज्जर वाक्य झालते हो. पण या लोकांना सर्व जे एकामेकातले राजकीय द्वेष बाजूने ठेवून सर्वात पहिले स्मशानभूमी, विशेष म्हणजे अरे राजो या गुलचागर वावरत हितभर वावर कोण देते ना, या एक नवलकर कुटुंबानं जवळपास 1 एकर वावर स्मशानभूमीसाठी दान दिलं. असे खरोखर दानशूर लोक आवश्यक. आता जेमतेम गावाच्या विकास सुरुवात झाली आहे. सरपंचांनी बोलताना सांगितलं हे तो सुरुवात आहे म्हणे, अजून लय मोठ्या प्रमाणात कामं बाकी आहेत. पण हा काकडातला जो आकडा आहे की नाही, खरोखर आकडा हा सकारात्मककडे चालला असं मला वाटून राहिलं.